भीम करलं का तुम्हाले, भीम तुम्हाला करल. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल. भावाचे सख्खे भाऊ लागले तर बरगाव. भावाचे सख्खे भाऊ लागले तर बरगाव. गटागटाने सारेच राहिले तर राहू. गटागटाने सारेच राहिले तर राहू. वैरी सज्ज झाले करण्या भीमपतिमामधील. वैरी सज्ज झाले करण्या भीमपतिमामधील. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल करल. आणि म्हणून म्हणते, भीम करलं का तुम्हाला, भीम तुम्हाला कशाला करल. आणि म्हणून म्हणते, भीम करलं का तुम्हाला, भीम तुम्हाला कशाला करल करल. भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात मिळेल. भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात मिळेल मिळेल. जेव्हा तुमचं बुरा सकट जरल तेव्हा तुम्हा भीम करल. जेव्हा तुमचं बुरा सकट जरल तेव्हा तुम्हा भीम करल करल. भीम कार्याच्या वेळेवर तुम्ही कोपऱ्यात लपता. भीम मेवा खाण्यासाठी तुम्ही समोरीच खपता. भीम कार्याच्या वेळेवर तुम्ही कोपऱ्यात लपता. भीम मेवा खाण्यासाठी तुम्ही समोरीच खपता. जय भीम म्हणारा अरुण तुझी जीभ काय जरल. जय भीम म्हणारा अरुण तुझी जीभ काय जरल. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल. तुमचं बुरा सकट जरल तवा तुम्हा भीम करल. धन्यवाद.